लक्षात ठेवा, मला मुश्रीफ म्हणतात. लग्नात अरुण डोंगळे यांना सुनावले. गोकुळ अध्यक्ष निवडीच्या घडामोडी. चंदगड विश्रामगृहावर राजीनाम्यावर तासभर केली चर्चा. गोकुळचा मी नेता आहे, माझा फोन तुम्ही उचलला नाही, पण लक्षात ठेवा मला हसन मुश्रीफ म्हणतात, अशा शब्दात गवसे, तालुका चंदगड येथे एका लग्न समारंभात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांना रविवारी सुनावले. मंत्री मुश्रीफ यांचे स्वीय सहाय्यक सिकंदर शाने दिवाण यांच्या कन्येचे लग्न गवसे येथे रविवारी होते. त्यासाठी मुश्रीफ यांच्यासह अध्यक्ष डोंगळे, संघाचे 4-5 संचालक उपस्थित होते. लग्नाच्या अगोदर मंत्री मुश्रीफ स्वागतासाठी थांबले असता तिथे अरुण डोंगळे समोर आले. यावेळी मुश्रीफ यांना राग अनावर झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होते. गोकुळचा नेता मी आहे, माझा फोनही उचलला नाही, पण लक्षात ठेवा मला हसन मुश्रीफ म्हणतात, अशा शब्दात सर्वांच्या समोर सुनावले. मंत्री मुश्रीफ विश्रामगृहात गेले. सुमारे तासभर बंद खोलीत चर्चा झाली. विमानतळावर तुम्ही प्रसारमाध्यमांशी ज्या पद्धतीने बोलला ते चुकीचे होते. तुम्हाला दिलेला शब्द आम्ही पाळला होता. तुम्ही न बोलता राजीनामा देणे अपेक्षित होते. कोणत्याही नेत्याने सांगितलेले नाही, तुम्हालाच राजीनामा द्यायचा नव्हता, असं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.